Audio Jungle.
Chhatrapati Shivaji महाराजांना अभिवादन करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदना करून, आजच्या शिवसेना पार्टीच्या वतीने कामगारांना भांडे किट वाटप करण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित या ठिकाणी संदीपजी जाधव, आमच्या महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख श्री जगतापताई, त्याचबरोबर भीमरावजी मगरे, रवींद्रजी नवपुते आणि व्यासपीठावर बसलेले सर्व सन्मान्य, इथं जमलेले सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, आज खरं पाहिलं तर या ठिकाणी मगरेजी नव नवपुत्यांच्यामुळं आज या ठिकाणी शिवसेनेच्या शिवसेनेच्या वतीने कामगारांना भांडीचे किट वाटप या ठिकाणी केलं जातात. मला वाटतं प्रत्येक वर्षी या ठिकाणी किट वाटप केलं जातात. मी एवढं सांगेल की महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी आमच्या बौद्ध समाजासाठी जे तेरा वर्षापासून उद्योगपतीची जी योजना होती ती बंद झाली होती, पण एका एका दिवसाच्या आत, इथं संदीप जाधवला माहिती आहे, एका दिवसाच्या आत त्यांनी चालू केली आणि जवळपास या छत्रपती संभाजीनगरमुळे अख्ख्या महाराष्ट्रभर सर्वांना लोकांना त्याचा फायदा व्हायला लागला. अनेक सर्वांच्या लोकांना खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे. पा पाच कोटी आले, काही देत नाही. म्हणजे इतकी चालती योजना की आमच्या समाजाचा माणूससुद्धा एक उद्योगपती दिसायला पाहिजे. आमच्या इथं मुलं काम करत असताना त्यांनाही चांगली त्या त्या उद्योगामध्ये त्यांना काम करता यावं अशा पद्धतीने एक चांगली योजना एवढ्या वर्षापासून मला वाटतं इतके लोक थकले होते की त्यांनी सांगितलं काय करावं शेवटी. आणि माझ्याकडे आल्यानंतर मी नुसतं विनंती केली, मला शिंदेसाहेब आपल्या या बौद्ध समाजाच्या लोकांचं फार मोठं काम अडलेलं आहे आणि तेरा वर्षाची स्कीम कोणीही सी एम असला तर मला वाटत नाही इतक्या लवकर कोणी चालू करू शकेल. पण तुम्हाला सांगतो, एका एक मिनिटाने यांच्यासमोर दहा मिनिटाच्या आत चालू केली, दोन मिनिटात अधिकाऱ्यांना बोलवलं आणि त्यांनी चालू केली.
यांना विनंती केली की आपल्याला सात कोटी ज्यावेळेस मिळत असेल, एक चांगली आपण हे त्या ठिकाणी उद्योग तो उभं करावं. ते उद्योग उभं करत असताना आपण त्या ठिकाणी उद्योग उभा केल्यानंतर.
आपण जो भांडे वाटपचा कार्यक्रम इथे मोठ्या प्रमाणात घेतला आहे, आपण जवळपास साडेसहाशे लोकांना आज भांड्याची किट इथे प्रदीप जयस्वाल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वाटप केलेली आहे. स्वतः साहेब इथे येऊन मार्गदर्शन करून गेलेत, त्यांच्या हाताने आपण भांडे किट वाटली आहे. त्याच्यानंतर आमचे मित्र राहुल भाऊ दिवेकर यांचा पण भरपूर सपोर्ट झाला आहे. त्याच्यानंतर संजय भाऊ जाधव, रवी नवतुरे, त्याच्यानंतर संदीप डॉक्टर संदीप जाधव आणि मान्यवर आणखी.
अ, किती किती फायदा झाला लोकांना हे तुमच्या समाजकार्यामुळे?
किती भांडे वाटले?
या कार्यामुळे, समाजकार्यामुळे जवळपास आपण मध्य म्हणजे या जिल्ह्यामध्ये दहा हजार लोकांची कामगार नोंदणी केलेली आहे आणि त्यांच्या कुटुंबांना याचा भरपूर आपण लाभ करून दिला आहे.
हं, हं.
जसं स्कॉलरशिप असेल, डेट क्लेम असेल, डिलेवरीचा असेल, असे भरपूर आपण त्यांना फायदे करून दिलेले आहेत.
हं, हं, हं. अ, आपलं पूर्ण नाव सांगा आणि अ, आयोजक कोण होता या कार्यक्रमासाठी?
कार्यक्रमाचे आयोजक स्वतः मी भीमराव रामचंद्र मगरे, त्याच्यानंतर रवी नवतुरे.
हं, हं, हं.
किती
हं, हं, हं.
हां.
किट भेटे?
बोले ना, किट का बोल दिया.